आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परमेश्वरानं प्रत्येकाला जन्माला घातलं आणि जन्मदिवस व वेळ त्याच्या हाती दिली, पण मृत्यूदिवस व वेळ मात्र स्वतःच्या हातात ठेवल्यानं माणसाचा मृत्यू कधी होईल हे त्याला माहीत नसतं. आणि समाजातील चांगली काम करणारी, समाजाचं हित पाहणारी माणसं कधीच या जगातून जाऊ नयेत असं प्रत्येकाला वाटतं. पण अचानक चांगली माणसं निघून गेल्यावर मात्र समाजातील प्रत्येकजण प्रचंड दुःखात जातो. कोरोना काळात अनेक चांगली माणसं अचानक गेल्याने समाजात निर्माण झालेली पोकळी कधीच भरून निघणार नाही. कुर्ली गावचे सुपुत्र, ज्येष्ठ गलाई व्यावसायिक कैलासवासी शहाजी शेठ पाटील यांचेही कोरोना काळात अचानक दुःखद निधन झाल्याने गलाई व्यावसायिकांवर आणि गावावर प्रचंड मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून कैलासवासी शहाजी अप्पांनी गलाई व्यवसायात जम बसवला. दिल्लीमध्ये त्यांनी प्रामाणिकपणा, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर व्यवसायात जमच बसवला नाही, तर गुजराती, मारवाडी आणि इतर समाजातील व्यावसायिकांच्यात एक मोठा दबदबा निर्माण केला होता. दिल्लीचे शहाजी आप्पा म्हटलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यासमोर त्यांची हसतमुख मूर्ती उभा राहायची.
अनेकांना त्यांनी अडचणीच्या वेळी मदत केली आणि स्वतःच्या पायावर उभे केले. आमदार अनिल भाऊ बाबर यांचे कट्टर समर्थक असलेल्या शहाजी अप्पांनी कुर्ली गावामध्ये अनेक कामे करताना स्वतः पुढाकार घेतला. शाळा, मंदिरं, रस्ते याबरोबर गावचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून ते स्वतः आमदार अनिल भाऊंना गावासाठी मदत करा असे हक्काने सांगायचे. गलाई बांधवांना अडचण आली की ते स्वतः धावून यायचे. दिल्ली येथील मंत्रालयात कैलासवासी शहाजी अप्पांचे मोठे वजन होते. अनेक मंत्री, खासदार दिल्लीत आप्पांना भेटायचे. असे हे हसतमुख भारदस्त व्यक्तिमत्व अचानक 3 वर्षापूर्वी आपल्यातून निघून गेले. आजही अनेकजण त्यांच्या आठवणी सांगताना भावूक होतात. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव सचिन शेठ पाटील यांनी त्यांचा वारसा समर्थपणे चालवला आहे. आज शहाजी अप्पांचे तृतीय पुण्यस्मरण. गलाई व्यवसायातील आपण गमावलेल्या या दिग्गज व्यक्तिमत्वाच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त आमदार अनिल भाऊ बाबर, सुहास भैया बाबर, अशोकभाऊ भाऊ गायकवाड, बांधकाम व्यावसायिक सुधीर बाबर, अखिल भारतीय marathi व्यापारी महासंघाचे Anil Patil, National Gold and Silver असोसिएशनचे शंकर नाना पवार, गणपतराव शेठ पुदाले, सुशांत देवकर, सुखदेव काका पाटील आदींसह अनेक राजकीय नेते, ज्येष्ठ गलाई बांधव उपस्थित होते. आज तृतीय पुण्यस्मरणाच्या दिवशीची गर्दीही आप्पांचे कार्य किती मोठे आहे हे दाखवून जाते. अशा या व्यक्तिमत्वास Primenews टीम, तमाम गलाई बांधव व कुर्ली ग्रामस्थांकडून विनम्र अभिवादन. Abhijit Shinde, Prime News, Vita.
कैलासवासी शहाजी अप्पांचं आज तिसरं पुण्यस्मरण पार पडत आहे. बघता बघता 3 वर्ष झाली आप्पांना जाऊन, पण आजही विश्वास बसत नाही. एक अनुभव फक्त तुम्हाला मी सांगणार आहे. ज्यावेळेला आप्पा ऍडमिट होते त्यावेळेला त्यांना व्हेंटिलेटर चालू असताना तिथे डॉक्टरनी मला व्हिडिओ कॉल त्यांना करून दिला, जोडून दिला होता. आणि त्यावेळेला सुद्धा त्यांनी मला सुतार म्हणून कुटुंब आहे, त्या कुटुंबाला घरकुल द्यावं यासाठी मला त्यांनी त्या कागदावर त्यांनी शेवटच्या क्षणाला सुद्धा जो माणूस समाजाचा विचार करू शकतो अशी व्यक्ती आप्पा आपल्यातून निघून गेलेत. मी म्हणजे खऱ्या अर्थानं खूप मोठं नुकसान ह्या गावचं म्हणा किंवा आमच्या सर्वांचंच झालंय. पण आप्पा गेल्यानंतर सुद्धा त्यांचे जे विचार होते त्यांच्या विचारांना जिवंत ठेवणे सगळे खऱ्या अर्थानं त्यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली होईल. मी बाबर कुटुंबाच्या वतीनं मी आप्पांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आज आप्पांच्या तृतीय पुण्यतिथीच्या निमित्तानं आम्ही सर्वजण एकत्रित झालो आहे आणि आप्पांनी या मातीत जन्म घेतला कुर्ली या गावामध्ये आणि देशाच्या राजधानीमध्ये जाऊन आपला व्यापार केला आणि समाजासाठी त्यांनी आपलं जीवन पूर्ण समाजासाठी वापरलं आणि आज समाजाच्या मनामध्ये प्रचंड दुःख आहे की आप्पा आम्हाला सोडून गेले आणि आप्पाला आम्ही कधीच आयुष्यात विसरू शकत नाही. अशी कामं पाठीमागं करून गेलेली आहे ती. आमच्या युवा पिढीला, वडीलधाऱ्यांना आप्पांनी जे मार्गदर्शन केलं आहे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि आज आप्पांच्या या कार्य आणि सर्वांच्या मदतीचा ही सगळं एकत्रित झाला आहे आणि आज या प्रसंगी मी आप्पांच्या चरणी मी श्रद्धांजली अर्पित करतो.
ती तिसरी पुण्यतिथी असल्यामुळं मी त्यांना अभिवादन करतो. खरंच हा माणूस माझ्या एकदम जवळचा मित्र असल्यामुळं मला 3 वर्ष काय बरोबर त्याच्याविषयी बरोबरच वाटलं नाही. माझ्या आठवणीत नाही, आमचं येताना जाताना रोज भेट व्हायची, विट्याला जाताना इथे येताना त्यांच्या शेतावर येणार महिन्या महिन्याला, आम्ही चर्चा करणार, बोरगावला जाणार. पुढे आमची आपुलकी होती. मी दिल्लीला गेलो होतो त्यावेळेला सुद्धा मला आपुलकी दाखवली त्यांनी. असा मला जिव्हाळ्याचा माणूस कधीही मिळणार नाही. आज त्यांच्यामुळं माझ्या आज एवढ्या सेठ मंडळीच्या सगळ्याची ओळखी झाल्या, पहिचान झाली. त्यांच्यामुळं मी आज जैन शेठ आहे. आज जैन शेठ त्यांच्यामुळं फक्त शहाजी बाप बाप आप्पाच्या मुळं आहे मी, एवढं लक्षात ठेवा. एवढं मी अभिवादन करतो.
नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशनच्या वतीनं आज शहाजी आप्पा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय. शहाजी आप्पा हे नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशनचे संचालक होते आणि त्याने ह्या व्यावसायिक लोकांच्यासाठी, गलाई बांधवांसाठी दिल्लीला एक मोठी मिटिंग आयोजित केली होती. त्यामध्ये बऱ्याच लोकांना समाविष्ट करून घेतलं आणि त्यांचा ह्या असोसिएशनचा असणाऱ्या नात्याचा संबंध आणि उत्तर भारतामध्ये प्रवेश करत असताना सगळ्या लोकांना तिकडल्या प्रवृत्त करून असोसिएशनची माहिती देऊन असोसिएशनमध्ये एकत्र आल्यामुळे जो प्लॅटफॉर्म तयार होतो त्यामधून होणारे फायदे, आपले लोक एकत्र यावेत आणि त्यांचा फायदा व्हावा, महाराष्ट्रीयन लोक सगळे भारतातले एकत्र यावेत, हा उद्देश शहाजी आप्पांचा होता. आम्हाला सगळ्याला बोलवून घेतलं. कैलासवासी प्रतापदादा साळुंके सुद्धा त्या मिटिंगला होते. आम्ही सर्वांनी त्या गलाई बांधवांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले. त्यामध्ये एक शहाजी आप्पा होते आणि असे आमचे मित्र संस्थापक संचालक आज आपल्यात नाहीत, याचं फार मोठं दुःख आहे. त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली.
शहाजी आप्पा पाटील यांचं आज तिसरं पुण्यस्मरण, त्यानिमित्त मी Vita सराफ असोसिएशन तर्फे त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. तसेच त्यांचं Vita सराफ असोसिएशन बद्दल खास प्रेम होतं आणि त्यांनी परिवार चांगला सराफ असोसिएशनमधला गोळा केला होता. त्यांच्या वतीनं मी सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
विशाल.
छत्रपती शिवाजी मंडळातर्फे आम्ही आप्पाला श्रद्धांजली वाहतो.
मी गाडीतनं खाली उतरलो तेव्हा माझ्या मनामध्ये अभंग दुसरा होता, पण मी इथपर्यंत आलो, आप्पांचं कर्तृत्व कळालं, त्यांचं प्रेम, त्यांचा जिव्हाळा, त्यांची ममता, एकमेकांसाठी काहीतरी करण्याची धडपड, वागण्यातली नम्रता, बोलण्यातला गोडवा, हृदयातली गरिबीची जाण. काही माणसं शून्यातनं विश्व तयार करतात, पण काहींना अगोदर शून्य तयार करावा लागतं. शेटने अगोदर शून्य तयार केला आणि मग त्यातून विश्व तयार झालं. दिल्ली सारख्या मोठ्या शहरामध्ये जावं, भारताची राजधानी असावी, माझ्या गावचा एखादाही माणूस मागं राहता कामा नये. एखादा मनुष्य आला तर त्याचं चांगलंच झालं पाहिजे, तो प्रगतीकडे गेला पाहिजे, त्याचा प्रपंच सोन्याचा झाला पाहिजे. स्वतःच्या कुटुंबावरती जेवढं प्रेम तेवढं गावावरती प्रेम, जेवढं स्वतःच्या लेकरावरती माया तेवढीच भावाच्या पोरांवरती सुद्धा माया. स्वतःच्या मुलावर कुणीही प्रेम करल, भावावरती सुद्धा तितकंच प्रेम करणारे आबा होते, आप्पा होते. 3 वर्षापूर्वी आप्पा निघून गेले आणि दुःखाचा डोंगर या परिवारावरती कोसळला. चारही भावांच्या डोळ्याला पाणी यावं यात नवल नाही, मुलाच्या डोळ्यामध्ये पाणी यावं यात नवल नाही, मुलगी रडत राहते यातही नवल नाही. 3 वर्ष होऊन गेली, आजही गाव त्यांच्या आठवणीमध्ये जागा आहे, पण नाईलाज आहे. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. मागच्या वर्षी हनुमंत दादाच्या डोळ्याला पाणी आलं असावं. गेल्या 2 वर्षापासून पाणी तुटलं नसेल कृष्णा दादाच्या डोळ्यातलं. रडले असतील मोहन दादा, आला असेल सुदाम भाऊंच्या डोळ्याला पाणी. एकाच आईच्या पोटात न जन्माला आलेली लेकरं रडत राहतील यात नवल काय? पण मुलाच्या सुद्धा डोळ्याला पाणी आलं असावं. सचिन दादा, सोनिया ताई, उषाताईंच्या कपाळावरचं कुंकू, आपल्या कपाळावरचं कुंकू निघून जावं असं कोण्या माऊलीला वाटतं? ती म्हणत राहते देवाला, पांडुरंगा मी मरावं आणि माझं मरण माझ्या पतीनं बघा. पण नाईलाज ठरला. मुलगी माहेराला आली ना, बाप जिवंत असतो तेव्हा भाकरीचे 2 तुकडे घेऊन आई दरवाजापर्यंत येते. एक तुकडा उजव्या हातानं, दुसरा तुकडा डाव्या हातानं टाकला जातो. कडाकडा बोट मोडली जातात महिला मंडळ. आणि मग लेकीला गृहप्रवेश. आली माझी डॉक्टरीन, आली माझी वकिलीन, मुठभर मिरच्या आणतो बाप आणि ओवाळून टाकतो. बाप मरू द्या, परत अंगावरून तुकडा सुद्धा कुणी टाकत नाही. हे जिचं जळतं तिला कळत. नातीच्या नातूच्या तळहातावरती 5 रुपये टेकवणारा आजोबा एका बाजूला, कंपनी 10,000 रुपये पगार देईल तो पगार एका बाजूला, पाठीवरती थाप टाकून पुढे हो म्हणणारा बाप एका बाजूला. हजारो माणसं मिळतील आयुष्यात. आई बापाच्या प्रेमाची सर, आई बापाच्या ममतेची किंमत, आई बापाची माया हे पुन्हा पाहायला मिळत नाही. ज्याचं जळतं ना त्याला कळत. या म्हणीमध्ये भाऊ मी स्वतः बदल केला. ज्याचं जळतं त्याला तेव्हा कळत. मागच्या बऱ्याच दिवसापासून या तारखेसाठी अट्टहास होता माझ्या अमित दादाचा. त्यांनी फोनवर सांगत होते, खरं सांगू महाराज, माणूस नव्हता तो, आमच्या गावचा देव माणूस होता. पण नाईलाज ठरला. पदर डोळ्याला लावण्याची वेळ आली, काळानं घाला घातला. चालतं बोलतं व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड निघून गेलं. आता पाहण्याचा प्रयत्न केला तरी पाहता येत नाही, ऐकण्याचा प्रयत्न केला तरी त्यांचा आवाज कानावरती येत नाही. असं बऱ्याचदा वाटतंय गावाला, आजही ते दिल्लीत असावेत, येतील कधीतरी गावाला, यात्रेला येतील, दिवाळीला येतील, बोलतील आमच्या बरोबर तोंड भरून. वाटतं अजून आजही तुमचं मन तुम्हाला सांगतंय की अजूनही ते आपल्यात आहेत. व्यक्ती व्यक्ती म्हणून जगली ना तर मरून जाते, व्यक्ती विचार म्हणून जगली ना तर 3 वर्ष झालं शेठ सारखी अजूनही जिवंत राहते आमच्यात. मागच्या 2-3 वर्षापासून डोळ्याचं पाणी तुटलं नसेल हे टाळकऱ्यांना कळणार नाही, गायकांना कळणार नाही, कीर्तनकाराला कळणार नाही, मृदंगाचार्य हे आपल्याला कळणार नाही. पण या तालुक्यातली म्हण प्रसिद्ध आहे, ज्याचं जळतं ना त्याला तेव्हा कळत, तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत जळत नाही. आणि मग परिवार भांडत राहतो शेठ करता पांडुरंगा बरोबर. पांडुरंगा काय चुकलं होतं रे आमच्या बापाचं, काय चुकलं होतं आमच्या चुलत्याचं? आता तर कुठं 4 दिवस सुखाचे आले होते. वाटतं भावाला, हनुमंत दादाला, कृष्णा दादाला, सुदाम दादाला वाटत असेल मोहनदादाला वाटत असेल कुठून तरी येईल आमचा भाऊ, वाटत असेल द्रौपदाबाईंना माझा भाऊ आजही असेल. माहेराला आली तर भावाच्या मनगटावरती राखी बांधत होती, पाहण्याचा प्रयत्न करते भावाला, तो दिसत नाही. आणि मग मात्र तिचं काळीज धडधडू लागतं, उर भरून येतो. कितीही वैर असू द्या भावा बहिणीमध्ये, एका आईच्या पोटातनं जन्माला आलेल्या लेकरांमध्ये जेवढं प्रेम आहे ना तेवढं जगाच्या बाजारात कुठेच नाही. हे ज्या बहिणीचा भाऊ निघून जातो ना त्या बहिणीला ठाऊक आहे, आपल्याला कळणार. आणि मग परिवार भांडतो देवाबरोबर, पांडुरंगा देवा तुझा माझा.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.